नमो बुद्धाय, jaibhim. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि हे बघा, पूर्ण ओली झालेलं आहे, कंटिन्यू पाऊस आहे. हे बघा, गाडीमध्ये सुद्धा पूर्ण पाऊस आहे आणि सकाळपासून अशा पावसामध्ये मी भटकत आहे. कारण का आज रविवार आहे, आज काय करता येते, कशा प्रकारचे विचारपूस करून समोरची मला प्रोसिजर करता येईल, त्याच्यासाठी प्रत्येक जे काय कोणी संपर्कात वकील आहे त्यांच्याकडे जाऊ जाऊ विचारपूस करत आहे. आता मी बसमध्ये बसलेली आहे, या बसला वेळ आहे आणि पाऊस काही केल्या सुचू देऊन नाही राहिलेला आहे. बघा, सोबतचं सामानसुद्धा पूर्ण ओलं आहे, होतच आहे, काही केलं म्हणजे सुचूच नाही देत आहे. कंटिन्यू पाऊस आणि या पावसामध्ये पूर्ण अंग ओलं राहत आहे. आणि हे छत्री पूर्ण म्हणजे काय कसं हे करायचं, काय वापर करायची ते सुचत नाही आहे. आणि कंटिन्यू कामं तरी पण काम म्हणजे घराच्या बाहेर निघणं गरजेचं आहे म्हणून आहे ना. हे बघा, सगळं सामान घेऊन आहे ना, जे महत्त्वाचं काम आहे फायला वगैरे डॉक्युमेंटच्या त्या घेऊन सोबत हे करत आहे. आणि सगळं सामान, पूर्ण सामान, पिशवी वगैरे पूर्ण ओली ओली झालेली आहे, पूर्ण अंग ओलं. आणि अशा याच्यामध्ये नाही विलाजानं मला, आणि हे रोजचंच आहे, 8 दिवसापासून माझे हे धंदे चालले. तसं तर मी एक मागे थोडं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की 3 वर्षापासून कंटिन्यू हे काम करत आहे. आणि हे करताना मला नको होता चर्चेचा विषय, पण आता माझ्या डोक्याच्या वर गेलं तर नाही विलाज आहे, मला हे सगळं सांगावं लागत आहे.